जळगाव जामोद गौ तस्करांविरोधात कारवाई, गायींनी भरलेला ट्रक पकडून दिले गोवंशांना जीवनदान. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील मध्य प्रदेशातून महाराष्ट्रामध्ये प्रवेश केल्यानंतर बऱ्हाणपूर मार्गावर निमखेडी नजीक वन विभागाची तसेच पोलीस स्टेशनची चौकी आहे, तर कृषी उत्पन्न बाजार समितीचा तपासणी नाका सुद्धा आहे. दिनांक 9 मार्चच्या रात्री 8 वाजेच्या सुमारास मध्य प्रदेशातून आलेला ट्रक क्रमांक MH BG 8435 one विभागाची बॅरिगेट्स तोडून निमखेडीकडे आला. त्यानंतर त्या ट्रकने तपासणी नाका सुद्धा तोडला. हा ट्रक जळगाव जामोदकडे भरधाव वेगाने निघाला होता. त्यामुळे वन विभागाचे कर्मचारी गजानन कुटे आणि त्यांचे सहकारी तथा पोलीस जळगाव शहरातील बस स्टँड जवळ पाठलाग करीत हा ट्रक पकडला. ट्रकचा पाठलाग करताना वन विभागाचे चालक गजानन कुटे जखमी झाले. वन विभागात ट्रक पकडल्यानंतर प्रथमदर्शनी पाहताच ट्रकमध्ये मागच्या बाजूला बटाट्यांनी भरलेले पोते आढळून आले. ते बाहेर काढल्यानंतर आतमध्ये मात्र गायी आणि गोवंश निर्दयपणे बांधून आणि कोंबून भरला होता. यावेळी ड्रायव्हरने पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. त्यानंतर ट्रक गोरक्षणमध्ये नेऊन त्यातील गोवंशांना बजरंग दल कार्यकर्ते व विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी उतरवण्यास मदत केली. जनावरे कोंबून भरल्यामुळे त्यातील 3 जनावरे मृत असल्याचे आढळून आले. ट्रकमध्ये 44 गोरे व 2 गायी होत्या. यातील काही जखमी जनावरांना पशुवैद्यकीय अधिकारी नागेश परिहार व त्यांच्या टीमने उपचार केले. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन जळगावात पोलीस सुद्धा मागवण्यात आली होती. सदर प्रकरणी स्वतः जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आनंद महाजन हे घटनास्थळी पूर्ण परिस्थिती नियंत्रण ठेवून उपस्थित होते. या प्रकरणी पोलिसांनी विविध कलमान्वये गोतस्करांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून एक आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात असून दुसरा आरोपी अद्यापही फरार आहे. आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला 11 मार्च पर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक पांडुरंग इंगडे हे करीत आहेत. RC 24 news करता अनिल भगत, बुलढाणा.
साधारण आज रोजी 7:45 वाजता सुमारास आम्हाला RFO काळे साहेबांचा फोन आला की अशीच एक वरणाची आम्ही गाडी तिने आपल्या फॉरेस्टचं जो बॅरिकेट आहे त्याला धक्का मारून ते पुढे पळून आलेले आहेत आणि ती गाडी आम्ही अडवून फॉरेस्ट ऑफिसला आणलेली आहे. तर आम्ही ताबडतोब मग माझी टीम पाठवली इथे आणि लोकांनी पण मदत केली आम्हाला. आणि जेव्हा आम्ही ती गाडीचं ओपन करून बघितलं तेव्हा मागच्या बाजूला पोत्यांमध्ये बटाटे भरलेले होते आणि आतमध्ये बघितलं आपण त्याच्यामध्ये आपल्याला जनावरं दिसून आले, बैल आणि गाय वगैरे दिसून आले. ते आपण त्यांना मग लगेच हे करून गोरक्षणला आणलं. गोरक्षणला आणून आपण त्यांना स्थानिक मुलांच्या मदतीने आपण त्यांना ते गाडी वगैरे ओपन केली आणि त्याचप्रमाणे आपण डॉक्टरांना पाचारण केलं, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण केलं आणि मुलांनी वगैरे सर्वांनी मदत करून ते पूर्ण पोते वगैरे काढून त्यानंतर त्यातली जी जनावरं होती ती बाहेर काढून त्यांच्यावर योग्य ते ट्रीटमेंट केलेली आहे आणि आपण बहुतांश जनावरांचे प्राण वाचवण्यामध्ये आपल्या डॉक्टरांच्या मदतीने यशस्वी झालो होतो आपण.